नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की रक्तवाढीसाठी घरगुती काय काय उपाय आपण करू शकतो. खूप सारे घरगुती उपाय आहेत ज्याच्यामुळे आपलं रक्तवाढ आपण करू शकतो. रक्त कमी असणं त्याला आपण काय म्हणतो? अनिमिया. नॉर्मली आपल्या शरीरामध्ये रक्त किती असायला पाहिजे? 12 ते 16 ग्राम पर्सेंट. ठीक आहे, 12 ते 16 पॉईंट असं आपण गावरान भाषेमध्ये म्हणतो. तर आपल्या शरीरामध्ये रक्त किती असायला पाहिजे? 12 ते 16. हां, प्रत्येकाचं एवढं असतं का? तर नाही. 50 ते 60% लोकांचं हे 12पेक्षा कमी जास्त, मग ते 11 असेल, 10 असेल, 9 असेल, पण 50%पेक्षा जास्त लोकांचं एवढंच असतं. आणि तुम्हाला इलाज कधी करावा लागतो? जेव्हा तुमचं रक्त 11पर्यंत असल्यास इलाज करायची गरज आहे का? नाही. तुमचं जर रक्त 12 ते 16पर्यंत नॉर्मल आहे, पण 11पर्यंतही असेल तरी शक्यतो तुम्हाला काही लगेच काही गोळ्या घ्यायची, औषध घ्यायची गरज नाही. पण 11पासून 9पर्यंत जर आलं, 11 ते 9मध्ये जर असेल तुमचं रक्त, तर तुम्हाला मात्र घरगुती उपाय पण सफिशियंट आहेत. घरगुती उपाय का होईना पण करावे लागतील. रक्तवाढीच्या गोळ्या घेतल्या, औषध घेतल्या तर ते तर उत्तमच आहे. रक्त जर 9 ते 7पर्यंत आलं, 7 ते 9च्या मध्ये जर रक्ताचं असेल तर मग मात्र आपल्याला फक्त घरगुती उपाय करून चालणार नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला रक्तवाढीची औषधं, रक्तवाढीचे इंजेक्शन, गोळ्या या पण घ्याव्या लागतील. आपल्या शरीरात रक्त जर 7पेक्षा कमी असेल किंवा 7पेक्षा खाली, जसं 6 आहे, 5 आहे, 4 आहे, तर रक्ताची बॅगसुद्धा लावावी लागते. तर ही आहे आपलं डिस्क्रिप्शन किंवा किती रक्त असल्यास काय, नॉर्मली किती असायला पाहिजे? 12 ते 16मध्ये असायला पाहिजे. 11पर्यंत आपल्याला काही करायचं नाही आहे. 9 ते 11मध्ये असेल तर आपण घरगुती उपाय करू शकतो. 7 ते 9मध्ये असेल तर घरगुती उपाय प्लस रक्तवाढीचे इंजेक्शन, औषध, गोळ्या, आणि 7पेक्षा खाली असेल तर रक्त ची बॅग चढवावी लागेल. तर हे झालं आपण किंवा कशाला काय करायचे. ठीक आहे. मग रक्ताची जर कमी असेल तर तुम्हाला कसं कळणार, काय लक्षण आहे त्याचे? तर एखाद्याला जर रक्ताची कमी असेल तर त्याला काय होतं? थकवा येतं, अशक्तपणा येतो, थोडंसंही चाललं तर दम लागतो, पायऱ्या चढल्या तर दम लागतो, जेवण कमी जातं. तर ह्या गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्याला जाणवतं की अरे याच्यामध्ये रक्ताची कमी आहे का किंवा याच्यामध्ये रक्ताची कमतरता आहे का. मग तुम्हाला जर असा थकवा जाणवतोय, ही लक्षणं जाणवत आहे, तर मग काय करायला पाहिजे? रक्ताची कमी आहे तर कसं समजेल आपल्याला? तर तुम्हाला जाऊन तपासणी करायची. कोणती तपासणी? हिमोग्लोबिन. एखादी छोटी मोठी लॅब असेल घराच्या जवळ, कोणत्याही लॅबला चेक केलं तरी उत्तम असा रिपोर्ट भेटून जाईल. त्याच्यामध्ये काही असं मोठीच लॅब असायला पाहिजे असं काही नाही. तर त्यांना जाऊन सांगायचं की बाबा मला हिमोग्लोबिन किंवा रक्त चेक करायचे, किती पॉईंट माझं रक्त आहे हे पाहून घ्यायचे. एवढं जरी म्हणले तरी तुम्हाला ते एक 50 ते 100 रुपयामध्ये टेस्ट करून देतील आणि त्याच्यावरून आपल्याला समजेल की आपलं रक्त किती पॉईंट आहे. ठीक आहे. आता आपण पाहूया की घरगुती उपाय की आपण काय करू शकतो जर रक्त कमी असेल तर. एखाद्याचं रक्त जर 7 ते 10 मध्ये आहे किंवा 11पर्यंत आहे तर त्याला घरगुती उपाय काय काय करू शकतो. पहिली गोष्ट आहे गुळ आणि शेंगदाणे. गुळ शेंगदाणे तुम्हाला जेवढं मनात असेल तेवढं खा, जेवढं शक्य आहे तेवढं खा. कोणतंही बंधन नाही, कोणतंही तुम्हाला त्याच्यामध्ये असं काही लिमिट नाही किंवा एवढंच खायला पाहिजे. पहिली गोष्ट काय, गुळ आणि शेंगदाणे.
दुसरी गोष्ट आहे रोज एक लसणाची पाकळी खायची. रोज एक लसणाची पाकळी मिठासोबत खायची. आता तुम्ही म्हणाल की एक लसणाची पाकळी जर खाल्ली त्याच्यामुळं काय एवढं रक्त वाढणार आहे का किंवा एवढा काय फरक पडेल का? तर काय असतं, लसणाची पाकळी ही फक्त एक स्टिम्युलस आहे, ती एक चालना देते रक्तवाढीसाठी. कसं असतं, आपला एक सुपरवायझर असतो, सुपरवायझर काही सगळं काम स्वतः करत नसतो, पण ते सुपरवायझर तिथं आला की लोक सगळे कामं फटाफट करत असतात. तशातली गोष्ट आहे. लसणाची पाकळी जर शरीरात गेली की आपलं जी रक्तवाढीची प्रक्रिया असते किंवा रक्तवाढीची मशीन असते ती अशी फटाफट काम करायला चालू करते, त्याच्यामुळे रक्त वाढतं. ठीक आहे. दुसरी गोष्ट लसणाची पाकळी. तिसरी गोष्ट आहे आवळा. आवळा हा भरपूर आरोग्यासाठी किंवा भरपूर आजारांसाठी गुणकारी आहे. वेगवेगळ्या आजारांसाठी आवळ्याचं खूप महत्त्व आहे आपल्या शरीरासाठी. पण इथं आपण पाहतो की रक्तवाढीसाठी आवळा वेगवेगळ्या स्वरूपात, जसं आवळा कँडी असेल, आवळ्याचं लोणचं असेल, आवळा मुरंबा असेल, काही असू द्या, रोजच्या रोज आवळाचा एक आवळा तरी खाण्यात आला पाहिजे. अशा प्रमाणात जर घेतला तर त्याच्यामुळे पण आपलं रक्त वाढतं. ठीक आहे. त्याच्यानंतर शेतामध्ये भेटणारे काही वस्तू जसं की गाजर आहे, मक्याचं कणीस आहे, टमाटर आहे, ह्या साध्या साध्या वस्तू आहेत ज्या की आपल्याला एकदम इझिली आपल्या शेतामध्ये अवेलेबल असतात. तर ह्या वस्तू जेवढ्या मर्जी खाऊ शकता, ज्याच्यामुळे पण रक्त वाढते. त्याच्यानंतर मनुके. मनुके आपल्या घरामध्ये असतात, रात्री भिजू घाला, एक 10 ते 12 मनुके रोज रात्री भिजू घाला, सकाळी उठल्याच्या नंतर मोठे फुगून येतात, ते खा, त्याच्यामुळे पण रक्तवाढ होते. त्याच्यानंतर बीट. बीटमध्ये लोह किंवा आयर्न आणि फॉलिक ॲसिडचं प्रमाण खूप जास्त असतं, त्याच्यामुळे पण रक्तवाढ होते बीट. त्याच्यानंतर आहे सूर्यफुलाच्या बिया, त्यासुद्धा आपल्याला रक्तवाढीसाठी गुणकारी आहेत सूर्यफुलाच्या बिया. त्याच्यानंतर खारीक, खारका 5-6 खारका दुधामध्ये रात्री भिजू घाला, सकाळी खा, त्याच्यामुळे सुद्धा शरीराला फायदा होतो. त्याच्यानंतर आहे आपल्या शेतातील हिरव्या पालेभाज्या. पालेभाज्यामध्ये कोणत्या कोणत्या बऱ्याच पालेभाज्या आहेत ज्या की आपल्या शरीरात रक्तवाढीसाठी मदत करतात, पण सगळ्यात महत्त्वाच्या कोणत्या दोन, पालक आणि ब्रोकली, ह्या दोन खूप गरजेच्या आहेत ज्याच्यामुळे रक्तवाढ चांगल्या प्रमाणात झपाट्याने होते. ठीक आहे. त्याच्यानंतर फळं. फळं तर भरपूर आहेत, सगळ्यामुळे जवळपास रक्तवाढ होते, पण काही महत्त्वाचे फळं ज्याच्यामुळे चांगल्या प्रकारात रक्तवाढ होते कोणते कोणते, सफरचंद, डाळिंब, त्याच्यानंतर संत्रा, त्याच्यानंतर केळी आणि खजूर. ठीक आहे. खजूर, केळी, डाळिंब, संत्रा आणि सफरचंद. तर एवढे सगळे फळं जे आहेत 5 प्रकारचे, याच्यामुळं सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये रक्तवाढ होते. तर या फळांचा वापर जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा शरीरासाठी चांगला राहील. त्याच्यानंतर मोड आलेले कडधान्य हे सुद्धा शरीरातील रक्तवाढीसाठी चांगल्या प्रमाणे मदत करतात. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपण आरामामध्ये घरी बसल्या बसल्या करू शकतो, ज्याच्यामुळं आपलं रक्तवाढ होऊ शकते. त्याच्यासाठी कोणत्याही दवाखान्यात जायची गरज नाही किंवा कोणत्या गोष्टी करण्याची गरज नाही. एखाद्याचं जर बार बार रक्त कमीच होत असेल तर त्यांनी आहारामध्ये या गोष्टींचा सारखा समावेश ठेवा, त्याच्यामुळे नक्कीच शरीराला फायदा होईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आरोग्यासाठी लागणारे जवळपास सर्वच व्हिडिओ आहेत, एक एक व्हिडिओ पाहत चला. जसे की आम्लपित्त आहे, मायग्रेनचा हेडेक आहे किंवा अजून साप चावल्यावर काय करायला पाहिजे, कोणते विषारी साप आहेत, सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत. तुम्ही जो पाहायचा तो व्हिडिओ पाहू शकता. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचे जर कोणत्या एखाद्या आजारावर व्हिडिओ बनवायचा असेल तर तो नक्की बनवून देऊ. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.